दिनांक 18 एप्रिल रोजी पंचायत समिती भातकुली शिक्षण विभागाच्या वतीने भातकुली शहरात मतदार जनजागृती ट्रॅक्टर रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सध्या संपूर्ण देशभर लोकसभा निवडणुकीचे वारे वाहायला सुरुवात झाली आहे. मतदार हा लोकशाही आधारस्तंभ आहे. त्यामुळे लोकशाही बळकट होण्यासाठी जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करायला हवे, याकरिता जिल्हास्तरीय स्वीप कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. तसेच तालुका स्तरावर सुद्धा स्वीप कक्षाची स्थापना करण्यात आली असून या माध्यमातून मतदार जनजागृती करण्याकरिता विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात येत असून त्या माध्यमातून मतदारांना 100% मतदान करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. पंचायत समिती भातकुलीचे गटशिक्षणाधिकारी तथा भातकुली तालुका स्वीप नोडल अधिकारी दीपक कोकतरे यांच्या मार्गदर्शनात भातकुली शहरातून भव्य अशी मतदार जनजागृती ट्रॅक्टर रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ट्रॅक्टर रॅलीच्या माध्यमातून व कर्मचारी पथनाट्याच्या माध्यमातून मतदारांना मतदार प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन 100% मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, चला चला मतदानाला चला, आधी मतदान मग बाकी काम अशा घोषणांनी भातकुली शहर दुमदुमून गेले होते.
रोजी भातकुली शहरामध्ये मतदान जनजागृतीसाठी पंचायत समिती भातकुली अंतर्गत ही भव्य ट्रॅक्टर रॅली आयोजित केलेली आहे. यामध्ये पंचायत समिती अंतर्गत सर्व कर्मचारी येथे सहभागी झालेले, चांगल्या उत्साहाने येथे सर्व सहभागी झालेले आहेत. आपल्याला जर लोकशाही टिकवायची असेल तर आपल्याला मतदानाचा हक्क हा आपला मतदानाचा हक्क हा आपल्याला पार पाडावाच लागेल. आपल्याला माहिती आहे की संविधानाने आपल्याला हे खूप अनमोल गिफ्ट आपल्याला दिलेलं आहे आणि हे संविधान टिकवायचं असेल, ही लोकशाही टिकवायची असेल तर मतदान करणं खूपच जरुरीचं आहे. 2019ला आपल्या अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये फक्त 62 ते 63% वोटिंग झाली होती. तर त्यामुळे जो योग्य कॅन्डिडेट आहे किंवा लोकशाही वाचवण्यासाठी जो प्रखर नेता आहे तो तिथे लोकसभेमध्ये जात नाही आहे. तर त्यासाठी आपल्याला 100% वोटिंग करणं महत्त्वाचं आहे. तर मी सर्वांना आवाहन करतोय की आपल्या अमरावती लोकसभेमधून 100% वोटिंग झालं पाहिजे. 26 एप्रिलला मतदानाचा दिवस आहे, तर तुमचं कितीही महत्त्वाचं काम असले तरी त्या महत्त्वाच्या कामाला थोडंसं बाजूला ठेवून आपला हक्क बजावा. आपलं हे कर्तव्य आहे, आपला हक्क आहे, तर तो आपण बजावला पाहिजे.
AS news महाराष्ट्राकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खरचान.
आणि ह्या तीन बॅलेट कशासाठी?
ताई, यावेळेस नोटाचा एक मत आणि 37 उमेदवार असे 38 पैकी आपल्याला योग्य वाटणाऱ्या उमेदवाराच्या समोरच्या बटन दाबून आपल्याला आपलं मतदान नोंदवायचं आहे आणि अशा प्रकारे आपला अधिकार आणि आपलं कर्तव्य पार पाडायचं आहे.
उमेदवारापैकी एका वोट आपल्याला द्यायचा आहे. त्यासोबतच माहिती आहे का तुम्हाला, यासोबतच एक VVPAT machine सुद्धा आलेली आहे, ज्यामध्ये आपण आपलं केलेलं वोट, ज्या उमेदवाराला वोटिंग केलेलं आहे ते काही सेकंदासाठी त्यामध्ये आपल्याला त्याचं चित्र दिसणार आहे, ते चिन्ह दिसणार आहे आणि नंतर आपण आपलं वोट झालं असं समजूया.